देवेंद्र फडणवीस यांची गटनेतेपदी निवड होताच भाजपकडून अमरावतीत आनंदोत्सव साजरा. आज चार डिसेंबर बुधवार रोजी दुपारी बारा वाजता भाजपा अध्यक्ष प्रवीण पोटे पाटील यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर अमरावती शहर जिल्हा भाजपाच्या वतीने देवेंद्रजी फडणवीस यांची महाराष्ट्राच्या भाजपा विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी निवड झाल्याबद्दल व त्यांचा पुन्हा एकदा मुख्यमंत्री होण्याचा मार्ग निश्चित झाल्याबद्दल आनंद उत्सव साजरा करण्यात आला. या जल्लोषात भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव जयंत डेहनकर, भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी, प्राध्यापक रवींद्र खांडेकर, भाजपाचे शहर जिल्हा सरचिटणीस चेतन पवार, ॲडव्होकेट प्रशांत देशपांडे, भाजप महाराष्ट्र प्रदेश निमंत्रित सदस्या सुरेखा लुंगारे, कुसुमाताई साहू, गंगाताई अंभोरे, वंदना मडके, नीता राऊत, डॉक्टर प्रणय कुलकर्णी, लखन राज, अर्चना पुंड, सविता ठाकरे, आशिष अटकरे सह भाजपाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते, नगरसेवक उपस्थित होते.